गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर एक येथील रीजन्सी अँटेलिया परिसरात असलेल्या रॉ मटेरियल फायबर शीटच्या गोडाऊनला भीषण आग लागली. या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर अग्निशमन दलाच्या चार फायर व्हॅन तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांना कल्याण अग्निशमन दलाच्या एका फायर व्हॅन आणि सेंच्युरी रेयॉन कंपनीच्या एका फायर व्हॅनचीही मदत मिळाली. सर्व पथकांनी चारही बाजूंनी पाणी मारून आग आटोक्यात आणली. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं सांगण्यात आलं असून आग लागण्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.